लक्षात ठेवा सगळ्यांनी.
बनव त्याचं, बनव रोहन. गोळा कर एक तसा थोडासा गोळा कर.
ज्या पण मी सूचना देते आहे, आज तुम्ही पहिल्यांदा कोणी मातीत हात घातला असेल पहिल्यांदा, तर बरोबर आहे ना, यांनी हात वर केला की मी आज पहिल्यांदा मातीत आले, तर एन्जॉय करा की हे परफेक्ट गणपती आपला आलाच पाहिजे, येईल. कोणाची गाडी सुसाट चालते पहिल्यांदा बसवल्यावर? आज शिकताय तुम्ही तर त्याचा आनंद घ्या. परफेक्ट आलं पाहिजे, स्टेप्स लक्षात ठेवा. हे सगळं प्रॅक्टिस करूनच जमणार आहे तुम्हाला, बरोबर आहे ना? कोणीच उत्तर देत नाहीये, तर आनंद घ्या त्याचा की मला आता आलंच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे. जो पण गणपती, एवढं मी सांगते. गणपती बघितलाच की नाही, सगळ्यांकडे येणार, सगळ्यांकडे येणार, ते जोडून घ्या आणि मध्ये भरायला सुरुवात करा. हा
माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता मी घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी.
तो आहे, ह्याच्यामध्ये एका हातामध्ये आशीर्वाद देताना येणार आहे आणि एका हातामध्ये सेम शेप आपण टिअर ड्रॉप शेप करणार आहोत, फक्त माती कमी घेणार आहोत.
आपण जसा पायाला शेप घेतला होता तसाच घ्यायचा आहे.
हाताचे दोन पार्ट करायचे आहेत आपल्याला. सेम दोन्ही हाताची मेजरमेंट सेम पाहिजे, एक हात लांब आणि एक हात छोटा असं होणार नाहीये. दोन्ही तुम्ही गोल करा बरोबर, असं खाली ठेवून बघा, तुमचे दोन्ही हात जे आहेत ते बरोबर आहेत. हा जो पण काही शेप आहे याच्याबरोबर हाफमध्ये थोडासा पूर्ण तुकडा नाही करायचा आहे, वळवायचा आहे हात, लक्ष द्या इकडे. येतोय आवाज आता सगळ्यांना? ओके. आता पहिला हात आपण आशीर्वाद केला, दुसऱ्या हातामध्ये मोदक घेणार आहोत. तर ह्याचा जो ला-, जो थोडासा भाग आहे त्याला इथे असा पिंच करायचा आहे फक्त. कळालं सगळ्यांना? थोडासा पिंच करायचा आहे तळ हातासारखा.
जे मी सांगते त्या त्या इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे बरोबर जा, तुम्ही फॉलो करायला तर बरोबर होणार. झाले सगळ्यांचे करून हात दोन्ही? पुन्हा सांगू, इथे बघा, हा पण टिअर ड्रॉप शेप केला पूर्ण, हात मोडला आणि परत थोडासा मोडला म्हणजे वाकवला इथून असा, आणि हा थोडासा जो टोकाला येतो आपण निमुळता भाग तो थोडासा आपण दाबला, पिंच केला.
मोठा आर्टिस्ट आहे मला
काय झालं, काय झालं सांग.
त्याला करू दे ना थोडं रे.
येते थांब.
तू कर ना.
छान झालाय, सुंदर.
एक मिनिट, एक मिनिट. काकूंचा गणपती छान बनतोय.
बाळासाहेब आणि
हम्म.
आणि ते हा ते पाहिलंय मी यांचं म्हणणं, बाळासाहेबांचं टाका एकोणसाठ, त्यांच्या बायकोचा टाका पंचावन्न. हा.
बाहेर बाहेर.
तेवढं ते दुरुस्त करा आणि मला टाका. हा, ते दुरुस्त करा आणि मला टाका.
सगळ्यांचं झालं इथपर्यंत? लेफ्ट साईड राईट साईड सगळ्यांचं ओके. आता लक्ष द्या इकडे, हा जो गोल केलेला आहे याला हे या दोन बोटांमध्ये पकडायचं.
नमस्कार, माझे नाव तन नमस्कार माझे नाव तन्वी अवचिते. मी लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक तीनची विद्यार्थी आणि माझ्यासकट खूप विद्यार्थी पण आले होते या कार्यशाळेमध्ये सहभागी होण्यासाठी. अ, आम्हाला आज खूप आनंद वाटला की आम्ही या कार्यशाळेमध्ये सहभागी झालो आणि आम्हाला हा चान्स मिळा मिळाला. आणि हा गणपती बनवणे म्हणजे विसर्जन आपण केलं ना तर ह्या गणपतीचा आपल्याला खूप फायदा होईल. ह्याच्यामुळं आपल्याला वे वेलाच एक बेलाचं पान मिळेल, सॉरी झाड मिळेल आणि हे विसर्जन विसर्जनामुळे आपल्याला कोणती हानी पोहोचणार नाही आणि हे पर्यावर पर्यावरणपूरक आहे. धन्यवाद.
सुनील भाऊ शेळके आणि संगीताताई शेळके यांचं सर्वतोपरीने आपल्याला सगळ्यांना सहकार्य असतं आणि आपण धार्मिक कोणत्याही गोष्टीमध्ये जर उपक्रम करायचा म्हटला तर ते सगळ्यातोपरीने सहकार्य करायला सर्वप्रथम पुढे असतात. आज इथे सगळ्यांनी यायची इच्छा प्रकट केलेली आहे, पण जसा वेळ जमेल त्यानुसार ते येत आहेत. आता आपल्याला संगीताताईंचा वेळ मिळालेला आहे आणि त्यांनी इथे सगळ्यांना शुभेच्छा देऊन सगळ्यांना एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला की आपण निसर्गाशी किती एकरूप राहावं, कारण धर्म आणि धार्मिक कार्य या दोन्ही गोष्टी कशा साधता येतील याच्यासाठी आपले आमदार साहेब, सारिकाताई, तसेच आपल्या संगीताताई हे सगळेजण सगळ्या तोपरीने सहकार्य आणि धडाडीने पुढे येत असतात. तर आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. झालेली मूर्ती आपण घरी स्थापना करणार आहोत. स्थापना झाल्यानंतर विसर्जन करताना त्याची अवहेलना होऊ नये किंवा विसर्जन करताना कुठे इकडे तिकडे त्याचा अपमान होऊ नये म्हणून आज आपण हा उपक्रम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आहे छोटासाच उपक्रम, पण तरी देखील आपल्याला सगळ्यांचं सहाय्य म्हणजे आमदार साहेब, सारिकाताई आणि संगीताताई शेळके या इथे वेळेत उपस्थित झालात. अगदी दोन मिनिटात त्यांना म्हटल्याबरोबर त्या म्हटलं कार्यशाळा सुरू झालेली आहे, तुम्ही या, लगेच त्या धावत पळत आल्या आणि त्यांनी मला स्वतःहून विचारलं की अजून तुम्हाला काय सहकार्य लागत असेल तर मला सांगा. आज एवढं मोठं मन ठेवणं हे देखील आपल्याला भाग्याचीच गोष्ट आहे. धन्यवाद.
Was boken.
Was
सर्वांना नमस्कार. आज उत्कृष्ट असं आज कलेचा कार्यक्रम, आज पर्यावरण पूरक हा कार्यक्रम घेतलेला आहे. आज जाधवताई, उज्ज्वलाताई जाधव यांचं खूप कार्य खूप चांगलं मोठं आहे आणि ही आज कार्यशाळा घेतली त्याबद्दल मी आमच्या अभिकांत फाउंडेशन कार्यशाळेकडून आज ह्या कार्याला शुभेच्छा देतो. तसेच आज ह्या भागाच्या नगरसेविका जयश्रीताई शेळकेताई पण शुभेच्छा देण्यासाठी आल्या, त्याबद्दल मी पण त्यांचा आभार मानतो. आणि असेच उपक्रम आपल्या तळेगाव नगरीत खूप चांगल्या प्रकारे घेतले जावं आणि हा उपक्रम खूप सुंदर आहे आणि असे उपक्रम ह्या पुढे घेत जावे असं जाधवताईंना मी पण शुभेच्छा देतो आणि कार्यासाठी शुभेच्छा.
बोला बोला, दोन शब्द.
आज या ठिकाणी जाधवताईंनी त्यांच्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त जे पर्यावरणपूर्व जे गणपतीचे गणपती बनवण्याचे जे
हा, कार्यशाळा. पर्या
लाल मातीचे गणपती बनवण्यासाठी जे काही कार्यशाळा घेतली आहे त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि असाच उपक्रम सगळ्यांनी राबवावा अशी मी विनंती करते.
धन्यवाद.
त्याच्या नाही, त्याला याला प्रॅक्टिस करता येईल, त्याला प्रॅक्टिस करूया आणि नंतर
सचिन चव्हाण. आज आमच्याकडून इको फ्रेंडली असा खूप छान गणपती बनवून घेतला आणि आम्हाला ज्या मॅडम मार्गदर्शन करायला होत्या त्यांनी सुद्धा खूप छान आम्हाला मार्गदर्शन केले आणि आम्ही पूर्ण पर्यावरण पूरक असा गणपती आज बनवला आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि आज दरवेळेस माझा दादा आमच्या घरी गणपती बसवतो, पण ह्यावेळेस मी सुद्धा यावेळेस गणपती बसवणार आहे.
अरे अरे, आता घे, आता बोल.
Thank you.
नमस्कार, माझे नाव विरेन विजय नारायणकर. मी आत्ता शाळा क्रमांक तीन मध्ये शिकतोय आणि आज मला अ, तिसऱ्यांदा मी गणपती बनवतोय, तर मला असं वाटतंय की आहे ना, मी पहिल्यांदाच गणपती बनवतोय. आणि ती माती होती ती ती अशी हे होत चिकट होती, ती मला चिकट मातीच आवडती म्हणून मी अ, तशी तसा गणपती बनवलाय. धन्यवाद.
ओके.
फाउंडेशन ग्रुप स्कूलतर्फे मी आलेली आहे. आमची दिव्यांग मुलं आहेत, परंतु त्या मुलांनी आज खूप एन्जॉय केलं. त्यांच्याबरोबर आमचे सर्व टीचर टीचर व स्टाफनी पण अ, अन- अनुभूती घेतली. आम्ही कधीही क्लेवला हात लावला नव्हता, परंतु आम्ही खूप छान प्रकारे आणि ह्यांनी एवढं सुंदर प्रकारे गणपती सोप्या पद्धतीने करून दिला, तो आम्हाला फार आवडला आणि आमची मुलं पण फार खुश आहेत. Thank you.
Well.
अथर्व अथर्व.